मी कुठे गेले काय माहिती, मला म्हणले आवर आवर, आता आवरलं मी तरी पण यायला तसं राहिलंय माझं थोडं आवरायचं, येऊपर्यंत आवरून होते. कुठे गेले काय माहिती.
आयला उशीर बिले होत चाललाय. अयो तुझं अजून आवरलं नाही?
तुम्हाला मी किती मगच बोलवलं होतं ना, बरं किती वेळ झालं आवरून बसले.
आवरून बसली वय?
हम्म, आता मी पण राहिलो म्हणजे आवरायला चालू आहे असं म्हणते.
आणि मला तर आवरलेलं दिसेना बी अजून तुझं. चालू आहे वय.
हम्म.
आता सकाळी मी निघलो त्यावेळेस म्हणले बाबा आता होतंय माझं, किती वेळ लागतोय
थांबा थोडं थोडं राहिलंय, चांगलं दिसलं पाहिजे की बाई मी मग.
असं होय.
आणि तुम्ही असं जाणार आहेत काय?
मला काय झालं तेव्हा, मला काय मेकअप करायची गरज आहे? चांगलेच कपडे साधे सुधेच, लय भारी कशाला. आपण तिथं kanduriला चाललो, लग्नाला नाही चाललो.
आपण सगळे म्हणले पाहिजे की
काय म्हणले पाहिजे तर?
म्हणजे माझा नवरा आहे म्हणून नाही का चांगलं दिसलं पाहिजे जराशी.
आणि चांगला नाही दिसलं म्हणणार नाहीत का?
अहो तसं नाही म्हणत मी, पण म्हणले तर पाहिजे.
ह नाही म्हणते तर. बरं ऐक ना, पटदिशी आवर, मी आलोच.
बरं हम्म थांबा जरा, आवरायली मी, दिसना होय तुम्हाला.
मी मी काय करतो, रोहितला वैभवला भेटून येतो. आता इथे बी बोर होईन मी बसून. काय झालं?
इथे बसून बोर होणार आहे तुम्ही.
तू बस ना, मी आलोच ना पाच दहा मिनिटात जाऊन.
बरं लवकर या,
उरक लवकर,
लवकर या पण बरं का, आधीच लय उशीर केलाय.
आलोच ना. हा चालते चालते.
होय भाऊ, सध्या प- सध्या सध्या पाऊस लयच पडायला राव, मे महिन्यामध्ये पाऊस पडायला राव.
बोल ना रोहित, काय म्हणतो? मे महिन्यात आता अवकाळी पाऊस आहे, ते काय ह्याचा, पावसाळ्यातला पाऊस नाही तो.
हा. नाही नाही, पण लय पाऊस पडायला मे महिन्यातच.
पडत असेल पाऊस आता.
आता तुम्हाला समजा मे मे महिन्याचे आज पाऊस पडला नसतं, पावसामध्ये पाण्याची निधन आपली
कायच परेशान निघल.
रानामध्ये पाणी बी नाही राहत आपल्याला.
पान पाणी आता राहतच असतं ना.
हा.
पण ते जाऊ दे, ते बघितलं.
हा. तिची.
हा, कसलं खतरनाक आहे.
हो.
काल आणलंय भाऊ.
हम्म.
किती जाय माहिती का?
हम्म. पाच हजार.
पाच हजार रुपये.
होय भाऊ, पण तू तब्येत लय खराब झाली राव, जरा खात बीत जाणार राव.
हा. तब्येत पुढं खराब झाली तब्येत माझी.
हा. खराब झाली राव.
असं होय.
पहिले ती चांगली दिसत होता तू.
काय म्हणतो रोहित?
काय जरा खात बीत जा ना.
रोहित म्हणतोय तुझी तब्येत लई खराब झाली ना, जरा खातपीत जा ना जरा.
आयला उलट कमी करायला सांगायची, असं काय तू सांगतो बा त्याला?
मग हो आता हे
आता हे बघ बरं, हे कमी, ह्याला कमी म्हणतात का?
शिका कमी आहे का हे?
पहिलं पहिलं तिची वेळ दिसत होता व गणेश.
अरे पहिला उलट कमी होता,
पहिलं एकदम ज- ज- एकदम चांगलं दिसत होतं पहिलं.
आणि आता काय दिसतोय?
आता म्हातारा झालाय काय?
हा.
आता काय म्हातारा आहे काय मी? आता केस बिस काय दिसणार काय तुला?
अरे रोहित तो पहिला एकदम स्लिम मध्ये होता, तो आता तो झालाय जाड.
हा. हम्म.
आणि तू म्हणतो आयला मग त्याला फुगितो काय, अजून जाड करतो काय? सत्त्याण्णव झालाय, शंभरच्या वर नेतोस तू, त्याला क्रॉस करतो शंभरच्या वर.
एकच दात काढी दात काढी.
हा हा पण रोहित गो आता गोरा पडायला लागलाय का?
रोहित
हा हा
नाही.
पुढं गोरा पळ काळ आहे तो पाहिला तुम्ही.
<laughs> नाही जाऊ दे त्याला, काही नको म्हणू, याचा राग झाला नाही बाई.
मग काय मिळेल, कसं काय आलता इकडं? हा.
ते आज कंदुरीला जायची जरा, पण ती बायकोचं काय मेकअप उरकाना म्हणलं चला तुमच्यावर गप्पा हाणावं थोड्या वेळ म्हणून आलतो.
होय ना. मग चल आपण जाऊ ना मग.
अरे पण ती यायची ना संग.
आयला मग आता आम्ही दोघं आलोच ना होय.
हम्म
होय.
टेबल सीट बसलो असतो ना गाडी, काय बायकोला ती नेतो रे, जायचं नाही सगळं
हो ना.
अरे ती मगाच्या धरून ती नटून बसली, तिचे नातेवाईक लागतात ना तिचे ते.
माझ्या खाली असं होय. अन कुठे आहे ती kanduri?
ती होय ती तिकडं त्याला चराट्याच्या पलीकडे.
हा तिकडे होय.
हा
आलं मग तू जायला पाहिजे राव. आता हे वातावरण असं झालंय ढगाळ, पाऊस यायची परत शक्यता आहे ते.
हा ना. काय करा तुम्ही दोघे जण या एखाद्या गाडीवर, आम्ही बी येतो.
आयला तर आम्ही आम्हाला कोण आपल्याला कोण
हा
आमचं डायरेक्ट नाही ना.
आमच्या गाडी नाही ना.
मागायची कुणाला हऱ्या बिऱ्याला म्हणायचं दी थोडा वेळ. हा
आयला ते त्याची असती राव खरं घरीच गाडी लावलेली.
हा घ्यायची थोडा वेळ, त्याला काय विषय आहे का?
बघतो
हम्म चालतंय,
बरं तुला तुला म्हणतो मग.
म्हणून बघतो त्याला मग. हो बरं मग आज तू लगेच निघाला का?
या तुम्ही बी, मी बी येतो. हा मी बघतो तिचं उरकलेलं असं.
बरं बरं चालतं बघू.
बरोबर.
चालतंय, येऊ का मग?
हो
हा आम्ही करतो तयारी.
उरका तुम्ही बी या लवकर.
हा
हो
हा
करतो तयारी. हा
हो.
नाही तर संपायची kanduri,
नाही
नाही नाही येतो ना.
यायचा उशिरा.
नाही येतो.
हा मी चाललो बघा आता लगेच.
बरं बरं चालतं.
उरकलं का
नाही हो, थोडं राहिले, थांबा.
थोडं?
हम्म.
त्याला मला एक कळा ना, मी वैभवकडे त्यांच्याकडे जायच्या आधीपासून तुझं चालू आहे नाटपट्टा, तुझा अजून नाटपट्टा व्हाय ना तुझा.
हम्म. नाही ना, माझ्याकडे सामान लय मोठं ना आवरायचं.
ह काय सामान आहे बाबा
हे काय आता कानातले घालायले मी.
कानातले?
मग
अरे मला कळ ना, तू मेकअपला दोन तीन तास घालायला लागलीस, ते kanduri संपली तर मग काय करायचं?
मग अहो नसती संपत, काही बी नका म्हणू, नसती संपत.
कस काय मग? काय ते तुझ्यासाठी काय थांबून धरणार आहेत का?
मग थांबले तर थांबा, थोडं राहिले.
त्याला आवडच आहे बाबा तुझं.
चांगले दिसले पाहिजे की नाही मी?
उरकलं का?
नाही होत.
आवरलं?
नाही हो, थोडं राहिले म्हणते तरी मग आवरलं का ना आवरलं
आवरलं?
नाही म्हणते तर. हो हो
हम्म
झालं माझं, चला.
बर चल.
हा चला.
लवकर आवरले बाबा पटापटा, हळूच ये नाही तर पडची नाही परत जायची साडी बदलायला.
नाही हो.
येते नाही आता? उशीर नाही झाला?
अहो थांबा थांबा, अहो थांबा ना,
काय झालं?
माझा मोबाईल विसरलाय.
मोबाईल विसरला?
हा खरं.
नुसतं मेकअप करायचं लक्षात राहतं का, मोबाईल घ्यायचं लक्षात राहत नाही तुझ्या? हम्म
चला ना मोबाईल आणायला.
जाऊ दे ना, राहू दे ना.
काय म्हणजे?
काय झालं?
अहो मला मोबाईल पाहिजे.
अरे राहू दे ना, एवढं काय अर्जंट आहे मोबाईलचं?
नाही नाही, एक वेळेस मला जेवण नाही दिलं तरी चालेल, पण मला मोबाईल पाहिजे.
अरे पण एक तर आता लय उशीर व्हायला लागलाय बघ ना, पार दुपार झाली, अजून आपल्याला लय लांब जायचे का?
हम्म. नाही नाही मोबाईल
पण मोबाईल घरीच आहे ना? वाटण तर नाही पाडला?
तेच म्हणते, ते मला पण नाही लक्ष. पण वाटाने बघत बघत घरी जाऊ मग.
जाऊ दे जाऊ दे, असेल घरी, चल जाऊ दे आता.
नाही नाही, आधी मोबाईल, आधी मोबाईल.
आधी मोबाईल पाहिजेच का मोबाईल?
हा पाहिजे मला आहे ना, एक वेळेस जेवण नाही दिलं तरी चालेल, पण मला मोबाईल पाहिजे.
हा बस,
कुठं पडलं काय माहिती.
त्याच अवघड आहे बाबा तुझं.
चला ना पटकन, कुठं पडला असं घेऊन जाते.
थांब ना, काढ ना दम जरा. चल बरं आता पटदिशी मोबाईल घ्यायचा आणि लवकर यायचं.
हा
ये लवकर जाऊन, मी थांबतो इथंच.
चावी द्या ना मला तुम्ही. अहो चावी द्या की, द्या ना.
चावी माझ्याकडे कुठे चावी?
हा मग
अरे चावी तुझ्याकडेच आहे ना.
नाही माझ्याकडे
अरे मी इथंच उभा राहिलो होतो, तू वरती नव्हती का गेली?
नाही हो, नाही
चावी तुझ्याकडेच असेल, बघ बरं, बघ काय टाकली असेल कुठं.
नाही ना.
पिशीन बिशीन एक गे काय लय तमाशा.
तुम्ही ती माझी दुसरी पिशवी हरविली बर का.
अरे तुझं अवघडच आहे आता. आरसा कांगो हे कशाला घेतलंय?
अहो ठेवा ना, काही बी नका काढी जाऊ, तुम्हाला जे सांगितलं ते बरं. चावी द्या मला, तिसरंच काढ देत. खिशाशी खिशे चेक करा बरं तुमची.
कुठे टाकली काय नाही माझ्या खिशात चावी बाबा, तुझ्याकडे दिलती मी.
नाही हो माझ्याकडे नाही हो चावी.
रस्त्याने तर नाही पाडली तू?
मी का नाही, मी नाही पडत चावी नाही.
हा
खिशे चेक करा ना, एवढं मोठे खिशे काय करायचे ते? कसली तसली पॅन्ट
नाही ना, बघ कर चेक. नाही म्हणल्या
हे काय लाग नाही.
नाही बाबा.
तुम्ही पाडली कुठं मग?
बरं एक काम कर, आता चावी हरवली ना, आपण काय करू, जाता जाता चावी बघू, सापडली तर ठीक आहे, नाही सापडली तसंच kanduri ला जाऊ आपण.
काय? हम्म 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 नाही नाही, तुम्हाला म्हणलं मी, मला एक टाइम जेवण नाही पाहिजे, पण मला मोबाईल पाहिजे.
हा
चावी
तुला काय अवघड आहे बाबा, एक तो उशीर झाला, कर ना ऍडजस्ट काहीतरी.
नाही, काय नाही ऍडजस्ट फिडजस्ट, मला फोन पाहिजे हो माझा.
घरात आहे मोबाईल तुझा, घरात आहे मोबाईल तुझा, राहू दे ना घरात.
अहो नाही, मग तुम्हाला काय माहिती घरातच आहे म्हणून, कुठे गेलाय काय माहिती. तुम्हाला म्हणलं ना मला एक टाइमच जेवण नाही दिलं तरी जमतंय, पण मला माझा मोबाईल पाहिजे.
बर चल बघू चावी. उपाशीच मरतो दहा दिवस, जेवण नाही दिलं, जेवण नाही.
मोबाईल पाहिजे ना पण. चला ना पटकन.
रस्त्याच्या कडेने बघ बरं.
ओके, ते उतर खाली बरं. ही काय खाली, ही काय इथं खाली.
चाळीस.
बरं आता मोबाईलचाच विषय राहिलाय ना फक्त. तू काय कर आता, मोबाईल राहू दे घरी राहिलाय तर.
अहो, नाही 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 नाही, मला एक वेळेस जेवण नाही दिलं तरी जमतंय, मोबाईल पाहिजे.
का मोबाईलच पाहिजे तुला? नाही नुसतं उपाशी मारायला पाहिजे, नुसतं मोबाईल तर तोंडात घालायला पाहिजे. खा मोबाईलच. एक तर उशीर झालाय मरणाचा आणि तुला मोबाईलच पाहिजे.
चल घरी पटकन.
अवघडच आहे बाबा. काय झालं?
कसलं भारी.
अरे लोकेशनचं काय करायचे आता?
मला रील्स काढायच्या.
लोकेशनचं काय आलं मधीच? रील्स.
हा.
अरे एक उशीर झालाय आपल्याला जायला.
अहो नाही नाही नाही, बघा ना कसलं भारी लोकेशन.
अरे रील्स पण काढू ना, वा वापस आलं काढू.
नाही नाही, आताच काढायचं.
मला मरणाची भूक लागली बाबा मला, चल लवकर.
नाही नाही नाही, चला ना, बघा ना कसलं भारी पाणी. चला ना, उतरा की.
काय झालं?
ही बॅग ठेवा ना गाडीलाच.
अरे इकडे लोक बिक नेते ना, अजून अजून तमाशा व्हायचा.
नाहीत नेत.
लपून ठेवतो अशी.
हा
चल.
बघा ना कसलं भारी.
हा लय भारी आहे.
तुम्ही मला इकडे कधी आणलंच नाही.
आपण काय शहरात राहतो होय? आपण खेड्यात तर राहतो, आपल्याकडे नाही का वडे बिडे? हा, पाण्यात घुसू नको लय पडशील.
नाही धरा फोन.
आधी तंदुरुस्त आहेस तू, फारकं बिरायची नाही नीट. कुठे पाण्यात जाते काय?
हा मग इथं आणते ना, इथं
आणि पादुका बाहेर काढ.
बाहेर काढू.
असले चपला बी आणल्यात नकली.
तुम्ही तर नाहीत घेत.
हा चला.
हम्म चांगली दिसते का?
हम्म हा लय छान.
चांगली काढा बर का,
हो
मिलियन वर गेली पाहिजे.
बर.
ऍक्टिंग सांगा ना जराशी.
ऍक्टिंग, नाच, डान्स कर.
नग नग नाचायचं नग.
हा काय करते मग?
मी काय करते, मी अशी बसते, असं पाणी उडवते.
हा हा बर बरं उरक लवकर.
हा चांगली काढा. येते का चांगली?
हो काळी भंगार.
अहो, मग चांगली काढा म्हणते का तुम्हाला?
अरे पाणी पाणी दिसते काळी भंगार रे, तू नाही. तू गोरी, तू गोरी पान आहे,
अं, पाणी किती नितळ आहे दिसत नाही का? मग माहित नाही का तुम्हाला?
फुलावानी छान आहे.
मग बरं पाणी उडू का असं चांगलं काढा.
हा उडव असं डोक्या हाणायचं पाणी असो. पाऊस आला रे, पाऊस आला, लो बारी.
मी असं अंगावर टाकी ना तुमच्या पाणी.
काय झालं?
तर रील्स काढा म्हणतोय माणूस.
बरं ठीक आहे, ठीक, हा ठीक आहे, ठीक आहे. हा
येईल का?
हम्म दुती काय, दुती काय वडा सगळा. काय झालं?
आता उभं राहून घ्या की थोडं.
बरं बरं. हा अशी उभं राहा, अशी लय भारी दिसशील तू. असं उभं राहायचं असं.
कशी माग
हा असं विठ्ठलासारखं असं.
मग त्या पादुका घालावं लागतील ना मग मला.
हम्म धर.
इकडे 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 टाक.
कलर बिलर आणलाय बा पादुकाचा.
अरे ना
हा नाही नाही इकडे तोंड कर ना. एक तर तुझ्यामुळे एवढा उशीर झालाय मरणाचा.
आता काय केलंय मी?
आता काय केलं तू? ह्यो किती कुठं ना केलाय, मोबाईल, चावी, रील्स सगळं पाहिजे तुला सगळं.
मग
आता वरून डोसायला खायला बी पाहिजे.
हा
आता उपाशी राहिली तर नाही जमायचं.
नाही नाही
नाही नाही पाहिजेच ना जेवायला.
मग बाई म्हणले कंटाळा आलाय.
पहिला किती काय हे लांब आहे काय नाही वावर अजून आप्पाच. हम्म तुला माहित नाही, तुमचेच पाहुणेच ना आप्पा.
तुम्हालाच माहिती. मग काय तुमचे नाहीत का पाहुणे?
मग आता आमच्यापेक्षा तुमच्या अगोदर होते ना, आपलं लग्न झाल्याच्या नंतर झाले माझे पाहुणे.
मला लय कंटाळा आलाय बरं आता.
अय अरे काय झालं तुला?
मी नाही चलत आता, लय पाय ते दुखायले.
पाय दुखायला आता आलाच ना वावर जवळ असं.
जा मग.
हम्म का
नाही बरं पाणी आहे का?
अरे पाणी कशाचं तूच आणलं नाही सोबत. हम्म
मायले पाय दुखायले.
पाय दुखायले तर चुपू का?
हम्म नको. बघ ना किती गार मस्त वाटते.
हम्म
हम्म
ऐक ना, उशीर व्हायला लागला आपल्याला.
हम्म
चल.
अहो, नाही बरं लय पाय दुखायले. बस बरं शांत जरा.
अरे पाय दुखायला लागले आता, हे काय कारण झालंय काय? kanduri ला आली आणि पाय दुखायला लागले तुझी आता.
मी नाही येत, थांबा जरा बसू द्या. तिथून तिथून चालत आणले.
चालत आता गाडी इकडे येतच नाही, त्या वाड्याच्या पलीकडेच गाडी लावावी लागती. त्यात माझी काय चुकी?
मग पण पाय दुखायलेत ना बरं माझे, भूक पण लागली लय.
मग सकाळी यायचं नाही, घरीच बसायची, खायची भाकर, बसायचं, करायचं आराम घरीच. kanduri ला जायचं लय खंड. कशी काय बघते रागाने, बे वाटतंय मला.
बडबड नका करू, शांत बसत जा जरा.
बर चल
अहो नाही बरं लय पाय दुखायलेत. नाही बसू द्या ना जरा.
चल उठ, उशीर होईल, चल उठ.
नाही मी नाही उठत.
मी एकटाच जाणार आहे kanduri ला, एकटाच जाणार आहे, एकटाच खाणार आहे आणि वापस येणार आहे.
हम्म हम्म मला आल्या बेटा मग इथं मी येतो.
इथंच बस. हम्म तिकडे तिकडे बिबट्यान वाघ आहे त्या वड्यात सगळे, त्या पलीकडल्या वड्यात.
कुठे खरं म्हणता?
हा झाडावर बस आले तर मी चाललो.
अहो काय पटतंय झाडा.
काय मग चल.
अहो बसा ना पाच.
अरे खरंच वाघ आहे तर बिबटे तिकडे तुला खाऊन टाकते ना. आता अंगा किलोभर पण मास नाही आधीच. चल उठ, चल लवकर.
ही बॅग घ्या आता, पाय दुखायले.
बरं बॅग घेतो चल.
म्हणलं होतं थोडा वेळ बसायचं तर
लयच पोट भरलो.
लय खाल्लो, लय खार खार खाल्ले.
हा नुसतं रस रसच पिलो बाबा.
ओय अरे कधी आलता तुम्ही kanduri ला?
आम्ही सांगितलं तेव्हा चालतो आम्ही लगेच गेलो लगेच.
असं होय. हा
काय मस्त लय रेमटून मी आता नुसता असा रसाच केलाय बा, नुसता रसा रसा नुसता असा प्याला, असा असा म्हणजे ताट असं धरलं रे असं, रसा प्याला नुसता.
खाल्लं का मग? पोटभर? आता हे काय हे दिसते ना बाबू असा असा हो. आणि रोहित
हाडका रोहित नुसतं हाडकं आणली बुवा.
होय.
आता लय लय कंटाळा आलाय, लय जेवढं आता.
हा
आता चाललो बाबा.
झोपा नाही तर लिंबा खाली जाऊ थोड्या वेळाने, जरा ऊन बिले पडले.
इथं कसं नाही जातो आता, ऊन जायचंय पण.
बर हा जाऊ ना.
आणि कुठं चालले तुम्ही आता?
आता तुला नव्हतं म्हणलं kanduri जायची बायकोला घेऊन.
वा वा वा,
काय झालं?
धन्य
हा
अरे तिथं आता नुसते त्या पत्रावळ्या उडायला लागलेत
त्यांनी त्यांनी
हो,
आता.
पत्रवाड्या उडून चालले आता.
फार सगळं असं टेम्पो मध्ये सगळं.
गेलं
ड्रोन सारख्या उडून चालल्यात का?
हा
हा
ड्रोन सारख्या.
मग सगळं आता त्यांनी पातीला बितीला सगळं टाकलं टेम्पोत.
समजा उडून गेले.
हो,
होय, आता काय तिथं जाऊन काय करता नुसतं काय बाकीच्या लोकांनी खाली बघता का लिंब एक तर फेकलेले कांदे टरफल
अरे गेले एवढ्या लवकर?
हा
गेले झाले सगळे. तो सांगितलं तेव्हाच आम्ही आलोच निघून. आम्ही तिथे गेलो, आपण नाही म्हणलो हे कुठे गेलाय कुठे गेलाय.
हो ना.
आणि आता चाललाय तू. ए, चल आपलं आपण तर आलो बघ खाऊन आता.
झालं का सगळं आता? झालं तुझ्या मनासारखं समाधान?
माझ्या मनासारखं काय?
मग एक तर सकाळपासून मोबाईल राहिलाय, चावी राहिली, रील्स काढायच्यात, माझे पाय दुखत आहेत, मग सगळे तुझे वाटणी नाटकच नाटक. आणि त्यात ही दोन तास लावले असतील मेकअप लावले सकाळी.
मला लय भूक लागली.
की आरसान कंगवाय कर मेकअप एकदा, भरण तुझं पोट, नाहीतर रील्स काढ, त्याच्यावर बी तुझं पोट भरू शकतं.
नाही हो, अहो खरंच ना, मला लय भूक लागली.
तुला सकाळीच कळायला पाहिजे होतं ना आपण कुठं चाललो, कार्यक्रमाला चाललो आपण. हा मग सकाळी लवकर उरकायचं असतं. काय आपल्यासाठी ते रा थांबतील का?
मग आता काय करायचं?
आता तिथं जायचं, मी सावलीला बसन, तू तिथं आलं स्वच्छता करायची, पत्रवाळ्या ते उचलून जाडून बिडून काढायचं सगळं.
अ काय पटत आहे मी काम करीन.
मग आता काम काय राहिले तिथं?
नाही
जे खायचं काम आहे ते संपलं, देवाचं काम संपलं, आता काम कोणतं राहिले? झाडायचं, जमा करायच्या,
नाही.
तेवढंच तुझ्या तरी मनाला समाधान. असं बी प्रदूषण व्हायला लागले कचऱ्याचं सगळं, ते तरी व्हायचं नाही.
अहो मला खरंच भूक लागली हो, खरंच ना. इथून तिथून चालत आणलंय तुम्ही, लय पाय लय दुखायलेत.
मला हा
नाही
मग काय खाते आता? हम्म
काय खाते काय म्हणता तू? भूक लागली मला.
बरं चला आता.
अहो, खरंच लय भूक लागली.
अरे मला खरंच कळत नाही राव, आता भूक लागली मग मी काय करणार आहे? का मला खाते आता तू?
नको तुम्हाला नको.
हा
माझे पाय बिले दुखायले, मी इथंच बसते आता. सोडा की. मला लय भूक लागली, लय पाय दुखायलेत. बरं अहो बघा ना, काहीतरी करा ना, मला भूक लागली म्हणा.
एकतर ना सकाळपासून ना फक्त तुझं असल्या नाटकामुळे ना एवढा सगळा गोंधळ झालाय. हम्म सकाळपासून तू नाटक करते. तू मग एक एक काम करत जा, तू बाहेर असं कुठं जास्त जाऊ नको, तू फक्त असं पलगावच बसायचं, म्हणजे तुझे पाय बी दुखायचे नाही, तू काय काम बिम काही करायचं नाही.
हम्म
हम्म काहीच काम करायचं नाही, तू गप बसायचं.
मला ऐकू ताट देत जा मग.
हम्म
हा
हा आहे ते ताट देईन ना, असं तोंडात तुझ्या घास राहील खायला.
मग काय होतंय?
हा तो फक्त असं चावायची मेहनत करायची, गिळायची.
हा ते नका करू, मी करते माझं.
हा नाही नाही
भूक लागली हो मला, करा ना काहीतरी.
अरे इथं काही खायला तुला काही नाही रे, दिलं असतं. हम्म? लिंबाच्या लिंबुळ्या बिंबुळ्या आहेत बाबा,
हो तुम्हीच खाऊ.
चांगलं असतं. आमली पित्त ते होत नसतं त्यांनी, शरीरासाठी चांगलं असतं, तंदुरुस्त आहे.
नाही मला काही नाही पित, माझे शरीर तंदुरुस्त आहे.
हा काडी पैलवान, हातापायाच्या काड्या आणि म्हणते माझं शरीर लय तंदुरुस्त आहे.
अहो लय पाय दुखायलेत बरं.
बरं चल आता जाऊ घरी, आता काय दुसरा पर्यायच नाही, जीव आपण वाटाणे कुठतरी.
हा हॉटेलला ना?
हम्म हो हॉटेलला वडापावच्या
हा चला मग. काय नाही मला पनीर खाऊ घाला चला.
पनीर.
हम्म
हा चल घालतो खाऊ तुला आता.
चला.
हम्म हम्म ते जरा हे होईल, एनर्जी येईल जरा.
खाऊ नका बरं, पाय दुखायले ते वाटा नाही.